नमस्कार. सायली खूपच नाराज असते. सगळेजण तिच्याशी खूप विचित्र वागत असतात. तिला या गोष्टीचा खूपच त्रास होत असतो. सायली स्वतःशीच म्हणत असते, हे काय चालू आहे? सगळेजण माझ्याशी असं का वागतायत? तेवढ्यात मात्र सायलीला एक निनामी कॉल आलेला असतो आणि तो फोन उचलल्यानंतर सायलीचे तर धाबेच दणाणतात. सायली पूर्णपणे हादरते. तिला काय करावं तेच सुचत नसतं. सायली स्वतःशीच म्हणत असते, संपलं सर्व, आता काय करू मी, कसं सावरू स्वतःला? पण मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच आणि वटणीवर आणणारच. तेवढ्यात मात्र सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर, अर्जुन सर, लवकरात लवकर खाली या, आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी. तेव्हा अर्जुन खाली आलेला असतो. अर्जुन खाली येताच अर्जुन सायलीला विचारतो, काय झालं सायली? तेव्हा सायली म्हणते, आपल्याला रविराज सरांच्या इथे जायचं आहे. रविराज काकांची तब्येत खूपच खालावले. खरं सांगायचं तर प्रिया जेलमध्ये गेल्यापासून ते नीट खातपीतसुद्धा नाही. पण प्रतिमा आत्यांनी आपल्याला हे कळूसुद्धा दिलं नाही. आता आपल्याला लवकरात लवकर तिथे पोचायला पाहिजे. तेवढ्यात कल्पना प्रतापराव म्हणतात, आम्ही सुद्धा येतो. तेव्हा सायली बोलते, पण एवढी रात्र झाले, तुम्ही तिकडे कुठे येताय? त्यापेक्षा तुम्ही आराम करा आणि उद्या या. तेव्हा लगेच कल्पना बोलते, नाही, खरं सांगायचं तर प्रतिमाची काय अवस्था असेल मलाच कळत नाही. तर इकडे प्रतिमा खूपच रविराजना समजवत असते. रविराज म्हणत असतात, बस झालं, आतापर्यंत मी खूपच काही सहन केलं, पण आता नाही. माझ्या मुलीने माझा विश्वासघात केलाय. खरं सांगायचं तर तिला सोडवायची इच्छा खूप होते, पण काय करू, आता तर मनातून ती साप उतरली साप, आणि मला तर आता तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग आलेला असतो. कल्पना मोठ्याने बोलते, रविराज भाऊजी नको त्या गोष्टींचा विचार कशाला करताय? अहो प्रतिमाचा विचार करा, तिच्या मनात काय खळबळ माजली असेल या गोष्टीचा विचार करा. तुम्ही स्वतःचा विचार करताय फक्त. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, सायली, कल्पना वहिनी तुम्ही? तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका मला कळतंय प्रियाच्या या वागण्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, पण तुम्ही स्वतःलाच त्रास करून घेणार आहात का? रविराज काका स्वतःच्या मनाला विचारा. तुम्ही जर का असंच ठरवलं असेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही. तेवढ्यात मात्र रविराज सायलीला जवळ घेत म्हणतात, सायली बाळा, तू जे काही बोलतेस ते मला सर्व पटतंय.
पण मनात कुठेतरी माझ्या तिच्याबद्दल प्रेमाची भावना तर असणारच ना. तूच विचार कर ना बाळा, मी असा कसा काय विचार करतो या गोष्टीचा. तेव्हा लगेच सायली म्हणते, मला कळतंय, खरं सांगायचं तर मला समजतंय तुमच्या मनात काय चालू आहे ते, पण प्रिया चुकीचं वागली हे तुम्हाला कळत नाही का? तेव्हा लगेच रविराज सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, सायली मला सर्व काही समजतंय, पण सायली मला एक गोष्ट कळतच नाही, मी कसं वागावं ते. सायली मला कळतंय अगं माझं चुकलंय ते, पण खरं सांगू का सायली, मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर माझं चुकलंय हे मला समजतंय, तरीसुद्धा मला माझ्या मुलीची आठवण येते. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका मला सर्व काही समजतंय, पण प्लीज स्वतःला शांत करा रविराज काका, कारण काही काही गोष्टी आपल्या हातात नाही आहेत. तेव्हा मात्र रविराज लगेच सायलीला म्हणतात, सायली मला कळतंय तुला काय वाटतं ते, पण सायली बाळा माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून कोणतीच गोष्ट करत नाही. तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, खरं सांगू का सिनियर, तुला हे सगळं जड जातंय ते मला कळतंय, पण प्लीज स्वतःला सावर, किती दिवस असा स्वतःला कोंडून ठेवणार आहेस? तेव्हा मात्र रविराज बोलतात, नाही नाही मला असं राहायचंच नाही आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका स्वतःला बाहेर काढा या सर्व गोष्टींमधून. अहो तुम्हाला जरी कितीही वाईट वाटत असलं तरीसुद्धा प्रियाला वाईट वाटतंय का या गोष्टीचा विचार करा. प्रियाला तिच्या केलेल्या गोष्टींची जाणीवच नाही आहे, ती तर उलट तिला पाहिजे तसंच वागते. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, रविराज तिला तिच्या कर्माची शिक्षा भोगू देत रविराज, कारण तिच्यामुळे या मुलांना काय काय भोगावं लागलं हे तुम्हाला माहिती आहे ना. रविराज प्लीज जरा स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं मला नाही पटत आहे. तेव्हा मात्र रविराज म्हणतात, खरं सांगू का प्रतिमा, यापुढे त्या मुलीचा विषय मी अजिबात काढणार नाही, त्या मुलीला खरोखर मी धडा शिकवणार. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, रविराज भाऊजी आम्हाला सगळ्यांना समजतंय तुमच्या मनात काय खळबळ माजले ती, पण रविराज भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्या या गोष्टींचा त्रास होतो. खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, पण तुमच्यामुळे आम्ही सगळे दुःखी होतो. रविराज भाऊजी तुम्हाला काय वाटलं हो? प्रिया म्हणजेच तन्वी जेलमध्ये जाऊन बसले, ती फक्त तुमची मुलगी आहे, अहो सुभेदारांची सूनसुद्धा आहे. आमच्या मुलाची अवस्था आम्ही स्वतःहून बघतोय, तरीसुद्धा आम्ही आहोत ना, अगदी छान प्रकारे तुमच्या समोर राहतोय ना, मग तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? तेव्हा मात्र रविराज म्हणतात, वहिनी वहिनी मला माफ करा, वहिनी माझं चुकतं ते मला सर्व काही समजतं, पण प्लीज प्लीज वहिनी तुम्ही असा वेगळा अर्थ काढू नका.
तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, रविराज वेगळा अर्थ काढायचा नाही, मग तुमच्याशी बोलायचं तरी कसं? तुम्ही तर आम्हाला समजूनच घेत नाही आहात. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, सॉरी, खरंच सॉरी, पण मला माफ करा, माझं चुकलं हे मला कळलंय, पण यापुढे मी ही चूक करणार नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच खुश असतात. त्यावेळेला सायली बोलते, रविराज काका तुम्हाला कसलीच काळजी करायची गरज नाही. रविराज काका आम्ही तुमच्यासोबत आहोतच, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला सगळ्या गोष्टींसाठी तयार राहायचंच आहे आणि त्यासाठी आपण काहीही करू. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही रविराज काका, आम्ही तुमच्यासोबतच आहोत. तेव्हा मात्र रविराज खूपच खुश असतात. त्याच वेळेला लगेच सायली म्हणते, रविराज काका एक गोष्ट लक्षात ठेवा, ती मुलगी आहे म्हणून तिच्याबद्दल तुमच्या मनात काही ना काहीतरी भावना असणारच, मी समजूच शकते, पण खरोखर तन्वीने जे काही केलंय ते योग्य केलंय का या गोष्टीचा तरी विचार करा. रविराज काका मला तुमचं वागणं समजतंय, पण प्लीज तुम्ही आमचं वागणं समजून घ्या. मला खरंच कळत नाहीये रविराज काका, तुम्ही असं कसं काय वागताय? तेव्हा मात्र रविराज खूपच खुश होतात आणि म्हणतात, सायली बाळा आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. सायली एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही असं परत कधीच वागणार नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, माझा विश्वास आहे तुमच्यावरती आणि तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण जरी प्रिया नसती तरीसुद्धा मी आहे ना तुमची मुलगी म्हणून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली रविराज यांना सगळ्या गोष्टींमधून बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.